त्या त्या बारची आपल्या बार काउन्सिलच्या मार्फत आमचे जे अध्यक्ष आले त्याच्या व्हॉट्सअपवर ज्या ज्या बारचे मेंबर्स आले त्या बारविषयी आम्हाला कळवावं. आणि या ठिकाणी आपली ज्या वेळेस निवडणूक होईल बार काउन्सिलची, त्यावेळेस जिल्ह्यातले Maharashtra तले आलेले नाहीत, त्या बारचा कुठलाही प्रतिनिधी जरी मतदानाला आला तर त्या माणसाला मतदान करायचं नाही, हे एकमुखी आपण ठरवलं पाहिजे, अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि या ठिकाणी मला
अडीचशे तीनशे वकील काही ढसढसा रडत होते, अनेकांच्या डोळ्यातून अश्रू येत होते, न्यायाधीश सुद्धा रडत होते. एवढी दुर्दैवी अवस्था तुम्हाला सांगतो. आता त्या ठिकाणी पोलिसांनी लगेच डिक्लेअर केले की खंडणीच्या कारणावरून हा मर्डर झाला म्हणून. वास्तविक ऑब्झर्वेशन असे आहे त्या ठिकाणी त्या वकील साहेबांच्या अंगावरही सुद्धा कळवतो सोन्याचं, तसं काहीच नाही ना, ते काहीच काढलं नाही. म्हणजे खंडणीचा जो काही गुन्हा लगेच डिक्लेअर केला, लगेच पेपरबाजी झाली, लगेच डिफेन्स तयार पण झाला. म्हणजे ऐकून घ्या, मग तेच सांगतो तेच सांगतो तेच सांगतो. तर म्हणजे हे जो
पासून आम्ही या मागणीसाठी पूर्ण देशभरामध्ये वकिलांचं आंदोलन चालू आहे. जे कर्नाटक राज्यामध्ये आणि राजस्थानमध्ये वकील संरक्षण कायदा होऊ शकतो तर Maharashtra मध्ये का नाही होऊ शकत? कर्नाटकामध्ये वकिलांनी विधानसभेचा आणि मंत्रालयाचा घेराव घातल्यानंतर तीस दिवसाच्या काळामध्ये तिथे वकील संरक्षण कायदा पारित झाला, the Rajasthan Advocate Protection Act. त्याच धर्तीवर Maharashtra मध्ये येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पीय याच्यामध्ये विशेष बिल सादर करून जे काही प्रोसिजरल पार्ट आहे तो करून त्यांनी Maharashtra ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ऍक्ट दोन हजार चोवीस हाही पारित करावा, हीही मागणी आपण शासन दरबारी आमच्या तर्फे मांडावी. आणि इतर दो, ज्या दोन मागण्या आहेत, वकील वेलफेअर बोर्ड आणि स्टायपेंड, या आमच्या मागण्या एक सामूहिकरित्या परत आम्ही पत्र देतोय. आणि पुन्हा एकदा सांगतोय की Maharashtra भरातून वकील इथे आलेले आहेत, यापुढेही आंदोलन असंच चालू राहणार आहे, हेही मेसेज आपण तुम्ही द्या. आज तुम्ही आमचं प्रतिनिधी मंडळचं लेटर घेतलात किंवा गेलात, हे इथे न थांबता आज आझाद मैदानमध्ये जे झालेलं आहे ते खेदजनक आहे. पूर्ण Maharashtra त हे आंदोलन चालू राहील, तर सरकार दरबारी याची दखल घ्यावी विनंती आहे. मी आपणाला सर्व बारचे जे काही दोन तीन लेटर आहेत ते आपल्याकडे मी स्फूर्त करतो आणि ते आपण शासन दरबारी मांडावे. धन्यवाद. एक मिनिट.
सीएम डेप्युटी सीएम कडे पोहोचवा.
नक्की पोहोचवणार मॅडम.
माझा पहिला प्रश्न, इथे बॅरिकेड लावून आम्हाला आतमध्ये रॉंगफुली रिस्ट्रेन करण्याचा आदेश कोणी दिला? दुसरा प्रश्न, जर सीएम साहेब मंत्रालयातून वाशीमध्ये जाऊ शकतात तर मंत्रालयातून आझाद मैदानला यायला त्यांना एवढा वेळ का लागला?
नक्की नक्की. हं.
म्हणजे प्रतिनिधींना पाठवायला स्वतः आलेले नाही आहेत. आणि त्यानंतर त्यांचा दूत मॅडम, सीएम साहेबांचा दूत जर दोन दर दोन तासांनी मंत्रालय आणि वाशीमध्ये तहाच्या बोलणी साठी स्पीडीली जाऊ शकतो, तर आझाद मैदान हे अंतर जास्त नाही आहे. ते अंतर कापायला ही वेळ का आणली प्रतिनिधीला? हे माझा प्रश्न डायरेक्ट सीएम साहेबांना मला विचारायची मी रिक्वेस्ट करते.
नक्की पोहोचवणार मॅडम.
माझं नाव नंबर लिहून घ्या.
येस,
हे होणाऱ्या परिणामांना मी तयार आहे.
नक्की.
आठ दिवसामध्ये त्यांनी आम्हाला एक ऑर्डिनन्स द्यावा. आठ दिवसामध्ये एक ऑर्डिनन्स पारित करून द्यावा त्यांनी आणि हा कायदा लागू करावा. आणि जेव्हा तो नंतर मग विधानभवनात पास होईल तेव्हा होईल, पण सात आठ दिवसामध्ये आम्हाला एक ऑर्डिनन्स तयार करून द्यावा.
मॅडम, आपल्याला काय
आपण आपण सर्वांनी ज्या मागण्या इथे केल्या आहेत आणि जे मॅडमनी पण प्रश्न इथे मांडला आहे तो सगळा आम्ही योग्य ठिकाणी पोहोचवणार आहे. आणि जे आपण आपण जी मागणी केलेली आहे आपण जी मागणी केली आहे त्याबद्दल सुद्धा जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया कशी पूर्ण करायची, कधी पूर्ण करायची याबाबत आम्ही प्रयत्नशील नक्की राहू. आपली आपली ही जी मागणी आहे आठ दिवसांची ही आम्ही योग्य जागी पोहोचवणार आहे.
तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
प्रश्नां प्रश्नांची उत्तरं आणि तुम्हाला न्याय लवकरात लवकर मिळेल असे आम्ही प्रयत्न नक्की करू. केवले, प्रधान सचिव, विधी व न्याय विभाग, मंत्रालय, Maharashtra.
मॅडम, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
इकडे मगाशी कोणी सांगत होतं की मॅडम या सर्व बाबीचा कॉग्निझन्स खूप चांगल्या प्रकारे घेतील, परंतु मॅडम एक खेदजनक बाब अशी आहे की आम्ही अहमदनगर, बार्शी, सोलापूर सर्व जिल्ह्यातून वकील इथे आलेलो आहोत. सकाळपासून इथे सर्व वकील बसलेले आहेत, रात्रभर प्रवास करून तीन वाजेपर्यंत, साडेतीन वाजेपर्यंत कुणी कॉग्निझन्स जात नाही आणि आम्हाला बॅरिकेडवर चढून जावं लागतं. हे स्वतंत्र भारतामध्ये ऑफिसर ऑफ कोर्ट, न्यायालयाचा अधिकारी म्हणून आम्हाला खूप वाईट वाटतं की या का केले जातं. सर्वप्रथम आम्ही तुम्हा सर्वांसमोर एक सामूहिक सामूहिक आमची एक आपल्याला हे आहे की आजचा आम्ही निषेध नोंदवतोय आणि शासनाचा प्रतिनिधी म्हणून आपल्याला विनंती आहे की आमचं जे बोलणं आहे ते आपल्या पर्सनल नाही आहे, आमचं बोलणं शासनाशी आहे. शासनाला म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना आणि सन्माननीय डेप्युटी सीएम साहेबांना हे मेसेज आपण द्या की वकिलांवर जे काही अन्याय यावर या वर्षापर्यंत म्हणजे मनीषाताई आणि आता जे राहुरीला जो मर्डर झालेले आहेत पती पत्नीचा तोपर्यंत चालू आहे आणि आज आझाद मैदानमध्ये सुद्धा ते चालू आहे. आणि आता आमच्यावर अन्याय करणारे म्हणजे शासनात काम करणारे पोलीस.
विषयी काही प्रश्न?
सर्वांनी लक्ष द्यायचं प्लीज.
मला ऑनलाईन व्हायचं नाहीये.
नाही नाही.
साहेब, तुमची केस आम्हीच लढू मोफत ते पण.
Yes sir, yes sir.
तुम्हाला काय महा त्रास व्हायला देणार नाही.
नाही, अ, विषय असा आहे की तुम आपल्या ज्या काही मागण्या आहेत ते आमच्या आझाद मैदान आणि माझं ऑफिस आम्ही प्रयत्न करत असतो की अ, त्या मागण्या ज्या स्तरावर जाणं अपेक्षित आहे तिथे जाव्यात. आणि अ, मंत्री महोदयांची आज भेट देण्याचा आमचा प्रयत्न अजूनही चालू आहे, परंतु अमळनेरला एक अ, साहित्य संमेलन चालू आहे आणि सी एम साहेबांची सर्जरी झाल्याची एक माहिती आम्हाला मिळालेली आहे की सर उपलब्ध नाही आहे. त्यामुळे मंत्री महोदय सध्या कोणतेच आज उपलब्ध होऊ शकत नाही आहे. तर परंतु सी एम सरांनी त्यांच्या सेक्रेटरींना सांगितलेलं आहे, एक नितीन दळवी नावाचे अधिकारी आहेत, त्यांना सांगितलंय की आपण तुम्हाला अटेंड करावं म्हणून. तर माझी अशी अपेक्षा राहील की आपण एक शिष्टमंडळ घेऊन तिथे जाऊया आणि त्यांच्याशी चर्चा करून ते सगळे निरोप त्या अपेक्षित ठिकाणी देतील. आणि जरी आज समजा भेट नाही झाली तर आपली भेट अजूनही होऊ शकते, असं नियोजन आपण त्यांच्या मार्फतीने निश्चितपणे करू शकतो. प्रश्न गंभीर आहे, याच्याबद्दल मला वाटत नाही कोणालाच काही शंका आहे. आणि आपण क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स सिस्टमचे सगळे एक भाग आहोत. आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे की फ्री अँड फेअर पद्धतीने सगळ्यांनी काम करू शकलं पाहिजे. जी की ही जी घटना घडली त्या पार्श्वभूमीवरचं लॉयर्स प्रोटेक्शन ॲक्टसाठीचा जो काही आग्रह आहे आणि या या घटनेमध्ये तर निश्चितपणे जे पोलिसांकडून कारवाई अपेक्षित आहे ती करण्यासंबंधीचे निवेदन आम्ही तिकडे सुद्धा आपले पोहोचवणार आहोतच आणि ती कारवाई होईलच, याच्यात काही शंका नाही. कारण याच्यामध्ये लॉच्या पुढे जाऊन ह्युमन अँगल सुद्धा आहे याच्यामध्ये असं मला वाटतं आणि तशी ड्यू केअर त्या ठिकाणी घेतली जात आहे आणि तसा निरोप आपली जी काही आग्रहाची मागणी आहे ती पण आम्ही त्या ठिकाणी पोहोचवू. आणि माझी अशी आपल्याला विनंती राहील की एक शिष्टमंडळ आपण तयार करावं आणि सध्या प्राथमिक चर्चेला पुढे न्यावं. तिथून पुढे जर लॉ अँड ज्युडिशियरी विभागाच्या सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडेही पुढे चर्चेला दळवी साहेब मोस्टली ते नियोजन करून देणार आहेत. तर सर्वप्रथम सी एम कार्यालयाच्या कार्यालयाच्या ऑफिसमध्ये तर म्हणजे ऑफिसमध्ये आपण जाऊन ती चर्चा करावी अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.
एक.